प्रश्न एक. आबांनी अद्वैतला दिव्याची मूर्ती तुटल्याचं सांगितल्यावर घरातले सगळे इतके हादरले का? उत्तर, आबांच्या कबुली जबाबामुळे चांदेकर घराण्याच्या नशिबाचा खेळच बदलणार आहे. गुरुजींच्या शापामुळे घरातला प्रत्येक सुखाचा क्षण धोक्यात आहे. सध्या घरातले सदस्य एकमेकांवर विश्वास ठेवू शकतील का, हा मोठा प्रश्न आहे. पुढे अद्वैत देवाला दिलेला शब्द पाळण्यासाठी काही गुप्त युक्ती आखेल, पण त्यासाठी त्याला आपल्या वैवाहिक आयुष्याचं बलिदान द्यावं लागेल, अशी मोठी शक्यता आहे. प्रश्न दोन. अद्वैत देवाच्या शापाला हरवू शकेल का? उत्तर, अद्वैताची श्रद्धा आणि धैर्य ही या मालिकेची खरी शक्ती आहे. तो फक्त घरचं रक्षण नाही तर देवावरचा विश्वासही सिद्ध करण्यासाठी धाडसी पावलं उचलणार. पण भविष्यात त्याच्यासमोर असा निर्णय येईल जिथे त्याला प्रेम आणि कुटुंब यातून एकाची निवड करावी लागेल. प्रेक्षकांनो, ही निवड संपूर्ण कथेचा चेहरामोहरा बदलून टाकेल. प्रश्न तीन. घरातली मोठी सून अनामिका अचानक गायब का आहे? उत्तर, अनामिकेचं गायब होणं हे साधं नाही. अफवा आहेत की तिला शापाशी संबंधित एक गुप्त रहस्य सापडलं आहे. पुढच्या भागांत तिच्या हातात असा पुरावा येणार आहे जो संपूर्ण घराण्याला हादरवेल. काही चाहत्यांच्या मते अनामिका परत आल्यावर ती आबांच्या कबुली जबाबाला आव्हान देईल आणि शाप तोडण्यासाठी धक्कादायक सत्य उघड करेल. प्रश्न चार. आजारी पडलेली सून खरंच आजारी होती की काही मोठं डाव खेळत होती? उत्तर, या आजारामागे मोठं रहस्य दडलेलं आहे. काही सूत्रांच्या मते हा आजार केवळ कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी आखलेला प्लॅन असू शकतो. पण भविष्यात हा प्लॅन उलटू शकतो आणि आजारी असल्याचं नाटक करणाऱ्याचं मुखवटा सर्वांसमोर येऊ शकतो, ज्यामुळे घरात तुफान भांडणं उभं राहतील. प्रश्न पाच. गुरुजींचा शाप खरा आहे का की हा फक्त मानसिक दबाव आहे? उत्तर, कथा सध्या दोन बाजूंवर झुलते आहे, श्रद्धा आणि विज्ञान. काही जणांना वाटतं की शाप हे फक्त मनाला घाबरवण्याचं साधन आहे. पण पुढच्या भागात काही अशा अलौकिक घटना घडणार आहेत की प्रेक्षकांनाही वाटेल की देव खरोखरच या घरावर रुसला आहे. यामुळे अद्वैतचा विश्वास आणि घरच्यांची भीती एकमेकांशी टक्कर घेतील. प्रश्न सहा. अद्वैत आणि त्याच्या पत्नीच्या नात्यातला तणाव कुठपर्यंत वाढणार? उत्तर, देव आणि कुटुंबाचं रक्षण करण्याच्या धडपडीत अद्वैतचं वैवाहिक आयुष्य धोक्यात येणार हे नक्की. पुढे पत्नी अद्वैतच्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही आणि दोघांमध्ये भीषण गैरसमज निर्माण होणार. पण हा तणाव शेवटी त्यांच्या नात्याची खरी ताकद दाखवेल. हे नातं वाचवण्यासाठी अद्वैत एखादं हृदयद्रावक बलिदान देऊ शकतो. प्रश्न सात. चांदेकर कुटुंबात पुढचा मोठा भांडणाचा स्फोट कोणामुळे होणार? उत्तर, सगळे पुरावे आता आबांकडेच बोट दाखवत आहेत. पण खरी आग लागणार ती अनामिका परत आल्यावर. ती घेऊन येणारा पुरावा इतका धक्कादायक असेल की घरातले जुने गुपित उघड होतील.
पुढच्या काही एपिसोड्समध्ये हा उलगडा प्रेक्षकांना खुर्चीत खिळवून ठेवेल. प्रश्न आठ. अद्वैतचा देवावरचा विश्वास कायम राहील का? उत्तर, अद्वैत सध्या श्रद्धा आणि वास्तव यांच्या मधोमध अडकला आहे. देव त्याला परीक्षा घेत असल्याचं दाखवत आहे. पुढे तो कुटुंबासाठी मोठं पाऊल उचलेल, पण त्या पावलामुळे त्याला देवाविषयी शंका निर्माण होऊ शकते. हा संघर्ष मालिकेचं भावनिक शिखर गाठणार आहे. प्रश्न नऊ. आबांचं पुढचं मोठं पाऊल काय असू शकतं? उत्तर, अपराधी मनाने त्रस्त झालेले आबा पुढे एखादं धक्कादायक पाऊल उचलू शकतात. कदाचित ते स्वतःवर दोष घेत मोठं बलिदान देतील, ज्यामुळे घराचं सुख परत येईल. पण काही चाहत्यांचा अंदाज आहे की आबा दुसऱ्याच्यावर दोष ढकलून स्वतःचं रक्षण करण्याचा प्रयत्न करतील. हे प्रेक्षकांसाठी मोठं धक्का देणारं ठरेल. प्रश्न दहा. पुढे मालिकेत सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर, चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय आहे की शाप तोडण्यासाठी अद्वैतला आपल्या सर्वात जवळच्या व्यक्तीपासून दूर जावं लागेल. कदाचित अनामिका किंवा अद्वैतची पत्नी यांपैकी कोणीतरी त्याला वाचवण्यासाठी स्वतःचं आयुष्य बदलून टाकेल. ही घटना संपूर्ण मालिकेचं समीकरण बदलून टाकेल आणि प्रेक्षकांना भावनिक रोलरकोस्टरवर घेऊन जाईल.